सोयरिकीच्या एक दिवसापूर्वी बँक मॅनेजरवर नियतीने घाला घातला. अज्ञात वाहनाच्या धडकेने 30 वर्षीय आशिष देशमुख या बँक मॅनेजरचा जागीच मृत्यू झाला. शनिवारी हदगाव तालुक्यातील ही मन हेलावून लावणारी घटना घडली. मयत आशिष देशमुख हा मूळ वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील लिंगापूर कोतवाल येथील रहिवासी आहे. 2 वर्षापासून हदगाव तालुक्यातील निवघा बाजार येथील IDBI बँकेत शाखा व्यवस्थापक पदावर कार्यरत होते. शनिवारी सुट्टीचा दिवस असल्याने त्यांनी आपल्या सहकारी मित्रासोबत बाहेर जेवण करण्याचा बेत आखला होता. दुचाकीवरून जात असताना त्याचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि रस्त्यावर थांबलेल्या दोघांना धडक दिली. या धडकेनंतर आशिष देशमुख खाली पडला. त्याचवेळी पाठीमागून भरधाव येणाऱ्या दोन अज्ञात वाहनाने त्याला चिरडले. यात त्याचा जागीच मृत्यू झाला. विशेष म्हणजे आशिष देशमुख याचा आज सोमवारी सोयरिकीचा कार्यक्रम होणार होता. मात्र सोयरिकीपूर्वीच काळाने घाला घातल्याने हळहळ व्यक्त होत आहे.